माजी आमदार ईश्वररावजी भोसीकर यांचे सुपुत्र संजयजी भोसीकर यांची कंधार तालुका Congress अध्यक्षपदी निवड झाली. त्या निवडीबद्दल पहिल्यांदाच पत्रकार परिषदेमध्ये ते काय म्हणाले ते आपण या समता मराठी नेटवर्क यावरती जाणून घेऊया.
कंधार तालुका Congress कमिटीच्या अध्यक्षपदी माझी निवड केल्याबद्दल सर्वात प्रथम आमचे देशाचे नेते, देशाचे विरोधी पक्षनेते खासदार राहुलजी गांधी, महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, त्याचबरोबर मराठवाड्याचे नेते आमचे अमित भैया देशमुख, त्याचबरोबर नांदेडचे खासदार प्राध्यापक रवींद्र पाटील चव्हाण, लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, त्याचबरोबर माजी आमदार ईश्वरराव भोसीकर साहेब, एकनाथराव मोरे, अरविंदराव नळगे साहेब, त्याचबरोबर सर्व जिल्हा Congress कमिटीचे पदाधिकारी, महाराष्ट्राचे पदाधिकारी, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. अत्यंत विश्वासाने त्यांनी जबाबदारी जी टाकलेली आहे Congress पक्षाची आजच्या या स्थित्यंतराच्या परिस्थितीमध्ये, आणि माझा असा प्रयत्न राहील येणाऱ्या काळामध्ये भविष्या भविष्यामध्ये की सर्व Congress पक्षाचे जुने, तरुण, सर्व सेल, सर्व जाती, सर्व धर्मांना सोबत घेऊन Congress पक्ष कशा पद्धतीने वाढवता येईल आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मग कंधार नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, याच्यामध्ये जास्तीत जास्त Congress पक्षाला अधिकचं यश कशा प्रकारचे मिळवता येईल या बाबतीत माझा निश्चितच असा प्रयत्न राहील. आणि तालुका कार्यकारिणीच्या बाबतीत नव्याने कार्यकारिणी आता लवकरात लवकर आम्ही सर्वजण बसून आमचे सर्वांशी चर्चा करून सर्व समाजाला, सर्व सर्वांना सर्वसमावेशक अशी अशी कार्यकारिणी लवकरात लवकर कार्यकारिणी पण जाहीर करण्यात येईल. आणि आजच्या परिस्थितीमध्ये आपण पाहतात राजकीय स्थित्यंतर फार मोठ्या प्रमाणावर, ज्याला होलसेलमध्ये म्हणता येईल अशा पद्धतीनं चालू आहे. भाजपमध्ये, राष्ट्रवादीमध्ये, अजित पवार गट याच्यामध्ये इन्कमिंग मोठ्या प्रमाणात चालू आहे. ठीक आहे, पण परिस्थिती अशी आहे, असे प्रसंग याच्या अगोदरही Congress पक्षावर आले, देशावरही आले, पण आज आपण पाहत आहोत अठराशे पंच्याऐंशीला स्थापन झालेला हा पक्ष शंभर दीडशे वर्षाचा इतिहास असलेला हा Congress पक्ष आहे आणि महान त्यागाची, जनतेच्या विश्वासाची, सर्वसमावेशक अशी अशी परंपरा या Congress पक्षाची आजपर्यंत राहिलेली आहे. त्याच्यामुळं Congress ची विचारधारा आज Congress पक्षातून काही लोक जात असतील, त्याला काही जाण्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, जे गेले त्यांना आमच्या शुभेच्छा आणि त्यांच्याबद्दल मला काही कुणाला बोलायचंही नाही. आज काही टीका टिप्पणी करत बसायचा वेळ नाही, ज्याचं ज्याचं त्याला स्वातंत्र्य आहे, जे ते आपल्या मनानं अधिकार निर्णय घेऊ शकतात. पण येणारा काळ आपण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत पाहिलं, देशामध्ये काय घडलं मा आपण पाहिलं, पण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने या मतदारांनी सर्वांनी कौल दिला. त्याच्यानंतर जे काही घटना घडल्या, या सरकारने बऱ्याच काही योजना आणल्या, लाडके बहीण असेल, त्याच्यानंतर शेतकरी सन्मान, अशा काही योजना आणल्या. आणि आमचा तर स्पष्ट आरोप होता Congress पक्षाचा की हे ई व्ही एममध्ये मॅनेजमेंटचा त्याच्यापैकी हा सुद्धा एक प्रकार आहे. म्हणून ठीक आहे, विधानसभेला बहुमत कमी मिळालं असेल, पण ह्याच्यामुळं काही पक्ष संपला किंवा पक्षाची विचारधारा संपली असा कुठलाही विषय नाही. Congress पक्ष हा कधी संपला नाही, संपणार पण नाही. आजपर्यंत आपण खूप नेते पाहिले, पुढारी पाहिले, आले गेले, येणारे येतच राहतात, जाणारे जातच राहतात आणि कुणी गेला म्हणून पक्ष संपत नसतो. त्याच्यामुळं मला एक सांगायचे, नेते गेले, कार्यकर्ते जरी गेले, आम जनता ही Congress सोबत आहे, काँग्रेसच्या विचारधारेसोबत आहे आणि येणाऱ्या भविष्यात निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच मला घवघवीत असं यश Congress पक्षाच्या बाजूने मिळेल असा मला या ठिकाणी विश्वास आहे. बस, आपल्या सर्वांचे आभार. विचार शहर आणि तालुक्यामध्ये पक्ष बांधणी करत असताना सोशल इंजिनिअरिंगच्या बाबतीत निश्चितच सर्व जाती धर्मांना, उपेक्षितांना, आजपर्यंत ज्यांना कधी पक्षामध्ये स्थान मिळालं नाही, ज्यांना न्याय मिळाला नाही, अशा प्रकारे सर्व कार्यकर्त्यांना पदं देऊन मग ते फादर बॉडी असेल, युवक Congress असेल, आणखी काही आमचे अल्पसंख्याक सेल असेल, अनुसूचित जाती विभाग सेल असेल, सर्वांना त्या ठिकाणी सर्वसमावेशक सर्वांना त्या ठिकाणी काम करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न राहील. इथून पुढे भविष्यामध्ये काम करत असताना कंधार आणि लोहा तालुक्यामध्ये या ठिकाणचे माजी आमदार ईश्वरराव भोसीकर साहेब, आमचे माजी कंधारचे नगराध्यक्ष अरविंदराव नळगे, एकनाथराव मोरे, त्याचबरोबर आपले लोह्याचे रंगनाथराव भुजबळ, बाकी इतर जे काही मंडळी आहे, आमचे वसंत पवार आहेत, त्याच्यानंतर लोहा शहरामधले बाबासाहेब बाबर आहेत, या सर्वांना सोबत घेऊन, त्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि जे आमची तरुणाची टीम आहे, मग डॉक्टर गुटे साहेब असतील, हमीदभाई असतील, आमचे शहाजी नळगे असतील, सुधाकरराव आहेत, सतीश देवकते आहेत आणि आज आता या ठिकाणी प्रफुल्ल भाऊ आहेत आमचे ज्येष्ठ, सर्वांना या ठिकाणी सोबत घेऊन, विश्वासात घेऊन आणि सर्वांचे जे काय करायचे, मला या ठिकाणी एकच सांगायचे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे काय Congress पक्षाचा काम करायचे ते सर्व इथून पुढे भविष्यामध्ये पारदर्शकपणे आणि सर्वांच्या संमतीने आणि सर्वांच्या विचाराने काम या ठिकाणी मला करायचे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कुणाचा भेदभाव किंवा कुणाचा हे नाही. आणि मी पक्षाच्या अध्यक्षाची माझी घोषणा झाल्याच्या नंतर मला सुद्धा बऱ्याच ठिकाणून फोन आले की साहेब आम्हाला तुमच्याकडे यायचंय.
आणि आमच्या पक्षामध्ये सुद्धा, Congress पक्षामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग या कंधार लोहा तालुक्यात होणार आहे. चोवीस तारखेचा यांचा मेळावा संपल्याच्या नंतर निश्चितच या महिन्याच्या शेवटच्या किंवा पहिल्या आठवड्यामध्ये Congress पक्षाची व्यापक प्रमाणावर एक मोठी बैठक या ठिकाणी दोन्ही खासदारांच्या उपस्थितीमध्ये घेण्याचा आमचा सर्वांचा कार्यकर्त्यांचा विचार आहे आणि निश्चितच त्या ठिकाणी आम्ही बैठक घेऊ आणि त्या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणावर Congress पक्षात सुद्धा इन्कमिंग, मग ते भाजपमधून असेल, राष्ट्रवादीतून असेल, शिवसेनेतून असेल, इतर पक्षातून सुद्धा अनेक कार्यकर्ते Congress मध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. त्या सर्वांना सन्मानपूर्वक प्रवेश देऊन निश्चितच काम करण्याची संधी दिली जाईल.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे.
त्याला मला सर्वांना हेच आवाहन करायचे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला, Congress पक्षाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये सर्व जनतेने साथ दिली, आशीर्वाद दिले आणि देशामध्ये राहुलजीच्या नेतृत्वाखाली जवळपास शंभरच्या वर खासदार या ठिकाणी निवडून आले. ठीक आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कमी जास्त झाला असेल, पण आजची परिस्थिती आपण केंद्र सरकारची, राज्य शासनाची पाहता, सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल, कुठल्याही शेतमालाचा भाव बघा, गेल्या सात वर्षाखालचे जे भाव होते आणि आजच्या भावामधली तफावत बघा, तेच भाव आहेत. आणि खत बियाण्याचे भाव बघा, कुठल्या ह्याच्यामध्ये बघा तुम्ही, मग ते तेल असेल असेल लाडकी बहीण दिली, तेलाचे भाव वाढवले, प्रत्येक गोष्टी त्यांनी असंच केले. त्या ह्याच्या बाबतीत आम्हाला हे धोरण मान्य नाही आणि जनतेला सुद्धा माझं आव्हान आहे की ह्या भावनिक त्यांनी करण्याचा प्रयत्न केला, लाडकी बहीण असेल, शेतकरी सन्मान, अशा त्या कित्येक योजनेमध्ये त्यांनी पण आपलेच पैसे घेतले आणि आपलेच काढून दिले त्यांनी. पण इथून पुढे भविष्यामध्ये जनता सुद्धा आता त्यांना सुद्धा कळाले की आपली खरोखर मोठ्या प्रमाणावर आपण चूक झाली. भविष्यामध्ये कंधार विधानसभामध्ये लोहा मतदारसंघातील माझं सर्व जनतेला आव्हान आहे, आपण सर्वजण Congress पक्षासोबत होतात, भविष्यामध्ये सुद्धा आपण Congress पक्षाला साथ द्यावी आणि निश्चितच या ठिकाणी कुठल्याही प्रसंगाला अडीअडचणीमध्ये जे काही जनतेचे प्रश्न असतील, जनतेच्या प्रश्नासाठी आमची सर्व कार्यकर्ते मंडळी सर्व रस्त्यावर उतरून आम्ही काम करण्यासाठी सदैव तयार आहोत. धन्यवाद.